मुंबईची जीवनवाहिनी असलेली लोकल ट्रेन आणि गजबजलेले रेल्वे स्थानक ही केवळ प्रवासाची केंद्र नसून ती अनेक छोट्या मोठ्या विक्रेत्यांचे उदरनिर्वाहाचे साधनही आहेत. प्रवास करताना आपल्याला अनेकदा परफ्यूम, पाकिटं, घरगुती वापराच्या वस्तू किंवा स्वस्त कपडे विकणारे विक्रेते भेटतात. आपण अनेकदा माणुसकीच्या नात्याने किंवा त्यांच्या कष्टाचं कौतुक म्हणून त्यांच्याकडून वस्तू विकत घेतो. मात्र हल्ली याच माणुसकीचा फायदा घेऊन काही गुन्हेगारी टोळ्या सक्रिय झाल्या आहेत. सध्या सोशल मीडियावर आकांक्षा परब या तरुणीने शेअर केलेला अनुभव केवळ एका व्यक्तीचा अनुभव नसून ती मुंबईत वावरणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी धोक्याची घंटा आहे. ठाणे स्टेशनसारख्या गजबजलेल्या ठिकाणी जिथे दिवसाढवळ्या हजारो लोकांची वर्दळ असते, तिथे एका परफ्यूम विक्रेत्याने ज्या पद्धतीने त्या तरुणीचा पाठलाग केला आणि तिला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला ते पाहता आता प्रवाशांना मदत करण्यापूर्वी शंभर वेळा विचार करण्याची वेळ आली आहे. नेमकं झालं काय हेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय thetvastav.
तत्पूर्वी जे विद्यार्थी कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असतील आणि ज्यांचं स्वप्न I T क्षेत्रातील सर्वोच्च कंपनीमध्ये लाखोचं पॅकेज मिळवायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथे संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
इंस्टाग्रामवर आकांक्षा परब या तरुणीच्या व्हायरल व्हिडिओने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. या व्हिडिओमध्ये तिने ठाणे स्टेशनवर तिच्यासोबत परफ्यूम विक्रेत्याचा आलेला धक्कादायक अनुभव सांगितलाय. तरुणीने सांगितलं की ती ठाणे स्टेशनवर शॉपिंगसाठी गेली होती. गोल्डन सिनेमा लेनमध्ये ती तरुणी खरेदी करत होती. त्या ठिकाणी एक परफ्यूमवाला आला आणि त्याने परफ्यूम खरेदी करण्याची त्यांना विनंती केली. त्यावेळी तिने त्या व्यक्तीची वस्तू खरेदी करण्यास नकार दिला. पुढे या तरुणीने सांगितलं की अर्ध्या तासानंतर ती कपड्याच्या दुकानातून बाहेर आली, तेव्हाही तो परफ्यूमवाला तिथेच होता. त्याने पुन्हा परफ्यूम घेण्याची विनंती केली. त्यावेळी समोर असलेल्या एका तरुणाने हातवारे करून तिला त्याच्याकडून वस्तू न घेण्याचा इशारा केला. त्याला याबाबत विचारल्यानंतर त्याने तो तुला परफ्यूम विकत नाही, त्याच्याकडून घेऊ नकोस असं सांगितलं. तरुणीला हा प्रकार काही समजला नाही. दुसऱ्या दिवशी या तरुणीला एका दुकानदाराकडून समजलं की हे लोक परफ्यूम विकण्याच्या बहाण्याने जवळ येतात, परफ्यूमचा स्मेल देऊन आपल्याला भुलवतात आणि जवळ असलेले दागिने, वस्तू काढून घेतात. अनेकदा आपण अशा लोकांशी प्रेमाने वागतो, त्यांना मदत करण्याच्या हेतूने संवादही साधतो, मात्र असं करणं धोकादायक आहे. त्यामुळे काळजी घ्या, सतर्क राहा असं आवाहन तिनं केलं आहे. दरम्यान या व्हिडिओवर अनेकांनी प्रतिक्रिया देत आपल्यासोबतही असा प्रकार घडल्याचे अनुभव सांगितले आहेत. ही तथाकथित परफ्यूम गँग केवळ वस्तू विकत नाही, तर ते एका विशिष्ट प्रकारच्या अंमली पदार्थांचा किंवा गुंगीकारक औषधांचा वापर करून लोकांची शुद्ध हरपते आणि त्यांचे दागिने आणि मौल्यवान वस्तू लुटते. या प्रकारच्या टोळ्यांची कार्यपद्धती अत्यंत नियोजनबद्ध असते. आकांक्षाने सांगितल्याप्रमाणे हे लोक आधी तुम्हाला एखाद्या वस्तूचा, विशेषतः परफ्यूमचा सुगंध घेण्याची विनंती करतात. त्यांच्याकडे असलेल्या स्प्रेमध्ये अशा प्रकारचे रसायन असू शकते ज्याचा वास घेतल्यावर मेंदूचं नियंत्रण सुटतं किंवा तात्पुरती ग्लानी येते. जेव्हा तुम्ही तो वास घेता तेव्हा तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या सूचना पाळाव्याशा वाटतात किंवा तुम्ही अर्धवट बेशुद्ध अवस्थेत जाता. याच संधीचा फायदा घेऊन हे विक्रेते तुमचे दागिने काढून घेतात आणि गर्दीत गायब होतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आजूबाजूच्या लोकांना वाटतं की तुम्ही व्यवहार करत आहात, पण प्रत्यक्षात तुमची लूट होत असते. म्हणूनच रस्त्यावर चालताना किंवा स्टेशनवर उभे असताना जेव्हा कोणी अनोळखी व्यक्ती अतिशय आग्रहाने तुम्हाला एखादी वस्तू हुंगायला सांगते किंवा अंगावर स्प्रे मारण्याचा प्रयत्न करते, तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणं हा सर्वोत्तम पर्याय असतो. तुमचा एक छोटासा नाही तर तुम्हाला मोठ्या आर्थिक आणि शारीरिक संकटातून हा निर्णय वाचवू शकतो. या गुन्हेगारांचे दुसरे शस्त्र म्हणजे भावनिक साथ. अनेकदा रेल्वे स्थानकांवर किंवा गर्दीच्या रस्त्यांवर काही लोक तुम्हाला अडवतात आणि अत्यंत केविलवाण्या चेहऱ्याने सांगतात त्यांचं पाकिट चोरीला गेलंय किंवा गावाला जाण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. आपण मुंबईकर नेहमीच मदतीसाठी तत्पर असतो, पण याच स्वभावाचा गैरफायदा घेतला जातो. जर कोणी खरोखर अडचणीत असेल तर त्यांना जवळच्या पोलीस स्टेशनचा रस्ता दाखवणे किंवा रेल्वे पोलिसांकडे घेऊन जाणे हीच खरी मदत ठरेल. स्वतःचे पाकिट काढून त्यांना पैसे देणे किंवा त्यांच्याशी जास्त वेळ बोलत उभे राहणे धोक्याचे ठरू शकते. अनेकदा बोलता बोलता ही माणसे तुमच्या खूप जवळ येतात. त्यांना प्रॉक्सिमिटी क्राईम असं म्हटलं जातं. संभाषणात गुंतवून तुमचे लक्ष विचलित केले जाते आणि मागून येणारा त्यांचा साथीदार तुमची पर्स किंवा मोबाईल चोरून नेतो. त्यामुळे अनोळखी व्यक्तीशी बोलताना नेहमी तीन चार फुटाचं अंतर राखणं अत्यंत आवश्यक आहे. जर एखादी व्यक्ती विनाकारण तुमच्या जवळ येत असेल तर त्वरित मागे सरा आणि गर्दीच्या ठिकाणी जाऊन उभे राहा. विशेषतः महिला प्रवाशांसाठी विशेषतः महिला प्रवाशांसाठी ही परिस्थिती अधिकच आव्हानात्मक असते. एकट्याने प्रवास करताना किंवा खरेदीला जाताना नेहमी सतर्क राहणं गरजेचं आहे. हल्ली अनेक तरुण तरुणी कानात हेडफोन्स लावून चालतात, ज्यामुळे आजूबाजूला काय घडतं याचं भान राहत नाही. ही परिस्थिती गुन्हेगारांसाठी पोषक ठरते. चालताना नेहमी कान आणि डोळे उघडे ठेवा. जर तुम्हाला संशय आला की कोणी तुमचा पाठलाग करतंय तर घाबरून न जाता तातडीने एखाद्या मोठ्या दुकानात शिरा किंवा तिथे असलेल्या सुरक्षा रक्षकाला याची कल्पना द्या. अनेकदा हे लोक अशा व्यक्तींना लक्ष्य करतात ज्या शांत किंवा बुजऱ्या असतात. त्यामुळे चालताना तुमचा आत्मविश्वास दिसू द्या. जर कोणी तुम्हाला जबरदस्तीने अडवण्याचा प्रयत्न केला तर शांत न बसता मोठ्याने ओरडा. गर्दीच्या ठिकाणी ओरडल्याने गुन्हेगार घाबरतात आणि तिथून पळून जातात. तुमची सुरक्षितता ही पूर्णपणे तुमच्या हातातील सतर्कतेवर अवलंबून असते. शेवटी मुंबईसारख्या महानगरात वावरताना सतर्कता हाच आपला सर्वात मोठा सुरक्षा कवच आहे. कोणालाही आपली वैयक्तिक माहिती जसे की घरचा पत्ता, फोन नंबर किंवा तुम्ही कुठे चालला आहात हे सांगू नका. अनोळखी व्यक्तीने दिलेले खाण्याचे पदार्थ किंवा पाण्याचे सेवन टाळा. तंत्रज्ञानाच्या युगात आपण सुरक्षित आहोत असे आपल्याला वाटते, पण हे गुन्हेगार तंत्रज्ञानापेक्षाही मानवी मानसिकतेचा जास्त अभ्यास करतात. आकांक्षा परबने जो व्हिडिओ शेअर केला त्यामागे एकच उद्देश होता की इतर कोणीही अशा जाळ्यात अडकू नये. आपणही एक जबाबदार नागरिक म्हणून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवली पाहिजे. प्रवासात सावध राहा, अफवांवर विश्वास ठेवू नका, पण धोक्याच्या खुणा ओळखा. जेव्हा आपण सजग राहू तेव्हाच या परफ्यूम गँगसारख्या टोळ्यांचे मनसुबे उधळून लावता येतील. सुरक्षित प्रवास आणि सतर्क नागरिक हीच मुंबईची खरी ताकद आहे. यावर तुम्हाला काय वाटतं?
हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.